सुंदर अशा दोन गाड्या पळतात, दोन गाड्या लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते, दोघात लढत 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 अतिशय सुंदर. अलीकडे सोन्या, पलीकडे राजा काटा किरला. तुमच्या सहकार्याची गरज. गाड्या सुटल्या. हे मागणे गाडी आली. हो
डाव्या रस्त्यातून गाडी आहे.
हे निलेश अप्पा.
आवरा की गाडी आवरा, गाडी आवरा बघा, गाडी आवरा.
सुटल्या.
पूर्वसे यांचा विवाह बिनजोडच्या गुलालाचा मानकरी
लढत काटा किरला.
समीर शेठ आमचे शिरगाव, आपलं पुन्हा एकदा अभिनंदन आहे.
अतिशय सुंदर. आता झालं बिगर शर्तीतली दोघात लढत चालू आहे. अलीकडे एकटाच पळतोय शंभू ड्रायव्हर धोंडवाडीचा. गाड्या सुटल्या, दोघात लढत चालू आहे. सुंदर अशी अलीकडे गाडी पळतोय, अतिशय सुंदर. आता गाड्या सुटल्या, लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. पुन्हा एकदा जोड मैदानात आला हारणे आणि सर्जा. आता झाला बिंजोड शर्तीमध्ये.
सागर कांबळे स्टेजवर या. गाड्या सुटल्या, मैदानावर आल्या, लक्ष द्या. सागर कांबळे स्टेजवर या. हिरवा वर्चस्व आहे. बघा आमच्याकडे प्रथमच नाव होता. गाड्या सुटल्या. प्रदीपांना प्रदीपांना सुरेश करत मलकापूर फक्त बैलजोडी साई डावी दोन बादल्या दोन मिनिट मंजूर आहेत. यांना आजच्या मैदानात सोड द्या.
सुंदर गाडी पळते.
कैलासवासी आता श्रीमती उजवी साईड विजय कैलास.
गाड्या सुटल्या, दोघात या ठिकाणी सुंदर अशी लढत चालू आहे. अलीकडे सुंदर अशी गाडी पळते, अतिशय सुंदर. दोन गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते. बुवा हो बुवा,
त्यामध्ये राईट न काढ करणार आहे लय.
यांचं या ठिकाणी आगमन झालं दादा. आपलं या ठिकाणी संयोजक कमिटीच्या वतीने मनापासून या ठिकाणी सर स्वागत आहे. तिन्ही माणसं या ठिकाणी एकत्र पाहायला मिळाली. बैलगाडी संघटनेचे मुलक मैदान सन्माननीय विराज देशमुख वाडीकर. गाडी पळतो.
आपण लवकरात लवकर कॉमेंट्री बॉक्स मध्ये या.
पैलवानची गाडी अलीकडनं गाडी अरे पुढे गेले आणि प्रेक्षक गाडी सुटले. दोघात लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पळते. अतिशय सुंदर. चला ज्यांच्या या ठिकाणी डेंजरची या ठिकाणी प्रेक्षणीय लढत सुटली. दोन गाड्या या ठिकाणी लढत चालू आहे. सुंदर गाड्या पास आहे. सुंदर गाड्यात लढत चालू आहे. दोघात लढत आहे. शेवटला ताप टाकला. अलीकडे या ठिकाणी पक्ष पडतोय. पलीकडे सुंदर अशी गाडी पडतोय. अलीकडे सुंदर अशी गाडी पडतोय. इस्लामपूरकरांच्या पक्षाची गाडी पहिल्या ड्रायव्हर वाटे गावकर.
प्रसन्न कुमार प्लीज अतिशय पाटील चिंचपाडा पनवेल मुंबई स्वस्त बैलवी साईड डावी दोन बाजल्या दोन.
गाड्या सुटल्या. दोघात या ठिकाणी लढत चालू आहे. पलीकडे सुंदर अशी गाडी पडते. शिरंबेकरांचा मजबूत. अतिशय सुंदर. आता झाला तुझ्यासाठी अशी लढत आहे. सुंदर अशी गाडी पडते. दोघात लढत लढत अतिशय सुंदर.
हा ज्ञानी मामा चला.
गाड्या सुटल्या. बिंदूसर सुटली. सुंदर अशी लढत चालू आहे. दोघात लढत आहे. अतिशय सुंदर. याकडे विराट सम्राट, पलीकडे रशा, दोघात लढत चालू आहे.
सुंदर अशी गाडी पोते. अतिशय सुंदर आणि निर्वाद.